सरळ जातो ते त्या मूर्तिमंत सौदामिनी. ताई, जर हे समजा एखाद्या हवे असतील तर प्रामुख्याने मिळते या राम
शेतकऱ्यांसाठी बनवलेलं आठवडा गाव.
हा सेंद्रिय चहा मी घेतले दोन बाटले भरता जीवनावश्यक सगळे वस्तू हा हा हवी असतील तर हा यायचं तुम्ही.
चाळीस सत्त्याण्णव सदोतीस. पाणी करून एक केलं ते.
हा मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा मायबाप रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिक हो, आज मी पुन्हा एकदा कुडाळच्या स्थानिक शेतमाल बाजारात येलो असे. आज रविवार असलो, मासे खाऊचो दिवस असलो तरी बरेचसे लोक जे शाकाहारी जेवण जेवणारे आहेत ते या बाजारात येऊन पालेभाजी तसेच फळभाजी वगैरे खरेदी करतात. या स्थानिक कष्टकऱ्यांका चार पैसे मिळाले, त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होऊक होयो होय त्यामागचं उद्दिष्ट असा, त्यामुळेच ह्यो शेतनिक शेतमालाचो बाजार भरलो जाता. आज या बाजारात नव्यान काही नेला हा, या बाजारात आणखी आपणाक काय बघूक मिळणार आता आता आपण बघणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया आजच्या स्थानिक शेतमालाच्या बाजारामध्ये. श्रीमंत सौदामिनी सकल सौभाग्य संपन्न राजमाता जिजाऊ साहेबांना नतमस्तक होऊन आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार असो. कुडाळ डेपोकडून येणारा ह्यो रस्तो समोर जो दिसता तो कुडाळ डेपोकडून येतालो रस्तो, तो रस्तो ह्यो रस्तो जाता मालवण साईडला तसंच सावंतवाडी साईडला वगैरे जाता. ह्या रस्त्यान सातत्याने एस टीची वर्दळ चालू असतात, तसेच वाहनांची वर्दळ चालू असतात. आणि आता आपण सरळ जातो ते त्या शेतमालाच्या बाजारात. दर रविवारी सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत भरणारो ह्यो शेतकऱ्यांचो बाजार जिल्हा परिषद सिंधुदुर्ग व पंचायत समिती कुडाळ आयोजित स्थानिक शेतमाल विक्री केंद्र असो ह्यो बाजार नियमित रविवारचो भरता. स्थानिक शेतमाल विक्री केंद्र असो ह्यो सुंदर आता बाजारात आपण बघणार असो. सुरुवातीपासूनच कष्टकरी आपणाक बघूक मिळतात. ही आमची आऊस बसलेली आहे, मागच्या वेळा आपण हिच्याकडून खरेदी केला होता दही वगैरे. आज काय काय आणलास?
आणि आणलं आम्ही बाजारात पावटे आणले, उकडे तांदूळ आणले, कुळीत आणले, थोडेसे नारळ आणले, तर आमचा व्यापार खपलो.
अच्छा, पाव उकडे तांदूळ, पावटे, कुडीत, हे बघा पैसे पण ठेवलास विकू.
पैसे पण ठेवलात आणि ताक असा
अच्छा, कुळथातच. अरे वा, गावठी ताक मागच्या वेळी घेतले होते, भारी होता ताक एकदम.
घेतला.
तांदूळ ह, चवळी हा, बऱ्याचशापैकी कडधान्य वगैरे हा. म्हणजे हे लोक स्थानिक जे शेतकरी आहेत, जे कष्टकरी आहेत, ते आपल्या मळ्यात शेती आपल्या मळ्यात कष्ट करतात आणि आपलं जे उत्पादन आता घेऊन येतात. आणि हे आमचे खरेदीकर जे जे येऊन ह्या शेतकऱ्यांच्या वस्तू खरेदी करतात, जेणेकरून त्या कष्टकऱ्यांका चार पैसे मिळाले आणि त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होऊ दे ह्या उद्दिष्ट असं नाही हो. म्हणजे ह्या भाजी बिजी सगळ्या बाहेर मिळतात, पण हय भाजी घेण्यातली जी मजा ती वेगळीच नाही, कारण कष्टकऱ्यांका चार पैसे मिळतात त्या निमित्तानं. त्यामुळेच ह्या मी सगळ्या तुमका मायबाप रसिक प्रेक्षकांका एवढीच विनंती करतोय, अशा कष्टकऱ्यांकडून वस्तू विकत घ्या, त्या वस्तूचे भाव मात्र कमी करू नको. ज्या भावांती हे जे कष्टकरी असतात ते जे त्यांना परवडतील असेच भाव लावतात, उगाच जास्त भाव लावून ते वस्तू विकत नाही. तर त्यांच्याकडूनच हे वस्तू विकत घ्या, ज्या सांगितलेली किंमत असतात ती किंमत आपण देऊ होई असं माका वाटतं.
बरेचसे भाजी वगैरे आहेत, भाजीचे प्रकार आहेत. मेथीची भाजी आहे, त्यात सॉरी लाल माठ आहे, लाल माठ मस्त फ्रेश एकदम लाल. हा बोला.
तूप बी असा आमच्याकडे.
तूप पण असा? अरे वा, हे तुपाचे गावठी तूप ना या?
गावठी एक बाटली, तुम्ही पण दोन बाटल्या घेऊन जा.
कसा आता तूप? आधी मग तरी दर तरी सांगा त्याचो.
सातशे रुपयाने देतो तुमका, सहाशे रुपयाने देतो.
हा, सातशे रुपयाचा दर आहे, पण माका म्हणून सहाशे रुपये देणार आहेत. बरं, ह्या जर मागव झाला घ्या औशी, ह्या जर कोणीतरी आमच्या जे बघणारे त्यांका मागव झाला तर कसा संपर्क करू गो तुमचो?
आमचा माझा नंबर देतो ना तुमका.
हा, सांगा मग.
नंबर सांगू?
हा सांगा.
शहाण्णव त्रेपन्न सत्तेचाळीस सत्त्याण्णव सदोतीस.
हा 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 ह्या नंबरवरती तुम्ही फोन करून या ताईंकडचा ह्या गावठीचा तूप हा, ह्या कसलाही केमिकल मिश्रित तूप नाही तर गावठी तूप आहे एकदम. ह्या तुम्ही ह्या फोन नंबरवरून मागवू शकतास.
दोन दोन चार.
चला तर आता अजून आपण हे भाजीपालो वगैरे, हिरवी भाजी, मुळ्याची भाजी, सगळी भाजी हात लोक खरेदी करू येतात मोठ्या प्रमाणात. मुंबईकरी पण इल्ले आहेत, त्यामुळे ते सुद्धा आपले व्हिडिओ बघून वगैरे आवर्जून या बाजारामध्ये येतात. सुरण, त्याचप्रमाणे केळी, कलिंगडा, कलिंगड पण होत बरेच आहेत. कशी कशी हो कलिंगड आहे ती? चाळीस रुपया गोल कलिंगडा, लाल लाल असतले नक्कीच. भाजीपालो, केळी ह ती बघा, ही भाजीची केळी, पपैया आणि ही केळ फुल ना, केळीचा पण कसा होता केळीचा पण दादा? हा पन्नास रुपये, भरपूर मोठा. पपई पण आहे, सुरण. सुरण आता भरपूर या दिवसात बाजरा बाजाराने बघून मिळतात. आणि ही गुळवेल ना, गुळवेलाची हे डायबिटीससाठी उपयोगी असते ना गुळवेल. आपण नेहमीच आपल्या बाजारात बघतो गुळवेल वगैरे. खाद्यपदार्थ नेहमीच आपल्या ह्या शेतमालाच्या बाजारात नवी चविष्ट वगैरे. हे बघा, इथे सुद्धा भरपूर प्रमाणात खाद्यपदार्थ आहेत. म्हणजे तुम्ही ह्या बाजार फिरा केलास तर तुमचं पोट सुद्धा हे भरला त्याला, जशी खरेदी करशाल त्याप्रमाणे पोट पण भरणार ना. हो, हे कसं पोळीचं पॅकेट आहे ताई?
पन्नास रुपयाचे पाच आहे.
पन्नास रुपयाचे पाच पोळ्या आहेत. आणि घावण्याचा
गावणे पण पन्नासला पाचच आहे.
घाव पन्नासला पाच. आणि हो बरोबर चटणी असतं घावण्याच्या.
बरोबर चटणी आहे.
हे आंबोळे पण असतात. असं मस्त की चविष्ट गोष्टी या ताईंकडे नेहमी मिळतात. तुम्ही या बाजारात फिरा केला असता नाश्ता हयच येऊन करा, म्हणजे काय होतं की म्हणजे पोट पण आहे भरणार आणि खरेदी पण होणार. हे अळूवडी आहे ना, ही अळूवडी आहेत.
अळूवडी आहे.
परत हे पुरणपोळ्या आहेत.
आप्पे आहेत.
आप्पे, अप्पम, अप्पमचा कसा आहे पॅकेट?
आप्प्यांचा वीस रुपये आणि पन्नास रुपये.
वीस रुपये आणि पन्नास रुपये. त्याचबरोबर चवळीची भाजी आणत आहे, चवळी भाजी आहे, केळी आहेत, कोकमात, छान छान गोष्टी ह्या बाजारात नेहमीच आपल्याला बघून मिळतात. होय होय. तर अशा पद्धतीने आता हे काय होतं, बाजरा बाजारात फिरताना ओळखीचे माणसं भेटतात, मग ते आपुलकीने बोलतात. हे बघा, हे सगळे कडधान्य आहेत आमच्या शेतमालाच्या मळ्यातली, शेतीतली ही कडधान्य आहेत. अगदी प्युअर असतात कडधान्य, साफसुथरी आणि छान. कशा पुढे आहेत ताई त्या?
काय वेगवेगळे दर
काय काय दर आहेत त्यांचे?
दीडशे.
रुपये, एकशे वीस, शंभर.
हां, म्हणजे प्रत्येक गोष्टीचे वेगवेगळे दर आहेत. जरी त्याचे पुड्या बांधलेले असले तरी दर वेगवेगळे असतात त्याचे. भाजीपालो, कडधान्य बऱ्यापैकी, भेंडी, मुळं मुळाची भाजी सध्या जास्त आणि हे आपलं खाद्यपदार्थ. हे शेवई आहेत ना हो? कशाचे असतात हे शेवये? तांदळाचे शेवये. कशी येते पॅकेट? पन्नास रुपयात शेवयेचा पाकिट हा. चटणी आहेत, इडली आहे, घावणे आहेत, घावणे पण. हो, छान मस्त पैकी प चांगले चांगले पदार्थ आहेत.
संपव दिले.
हा, आज जरा उशीर झालो. नमस्कार. काय आज बघूया, मागच्या वेळी आज केळी आहेत भरपूर. ही भाजीच आहेत ना केळी? आणि छोटी वांगी आहेत मस्तपैकी, कलिंगड पण. चला छानपैकी. आता ह्यो आमचं व्हेज, तसं बाजार ह्यो व्हेजचो पण नॉनव्हेज पण असता. कोंबडे वगैरे हत. आज पण पुन्हा एकदा ताई आपणाक दिसतात. कोंबडे आहेत, मोठे कोंबडे आहेत. आता कोंबडी आहेत, कोंबडे आहेत. तो सणसणीत कोंबडो तीन चार किलोचा असत नाही हो? किती किलोचा असत ह्यो?
तीन एक किलोचा असा.
कसं तो, काय किंमत हा?
त्याचे हजार रुपये.
हजार किंमत हा. मोठे मोठो हा केवढे तरी आहे. आणि हय पण हत ते कोंबडी आहेत. काय कोंबडी आहेत? तलंगा, तलंगा होता. तुमची पोल्ट्री वगैरे आहे ताई?
हो, आम्ही बाळगतो.
बाळगतात. अच्छा. नियमित बाजारात आपले विकू घेतात ताई. आणि छान असतात, मोठी मोठी कोंबडी असते त्यांच्याकडे. ह्या जर कोंबडी वगैरे असतील होई असतील तर हा यायचं तुम्ही ह्या सेक्शनमध्ये. हय जवलं वगैरे आहे, बोंबीलचे वाटत, म्हणजे नॉनव्हेज सेक्शन पण हा थोडाफार नाही असं नाही. ताक, वेगवेगळे पिठा, ही सगळी हत बाजारात. दादा नमस्कार. दादांकडे पण कडधान्य आणि छानपैकी हत कणगा हत. आणि कसं वाटतो कणगाचं? पन्नास रुपये वाटो. चकली, चकली हत, त्याच्यानंतर केळी पण हत. ही गुळवेलाची वेल कशी हो, कशी जुडी?
दहा रुपये हो.
दहा रुपये. ही काय उकळून हे करूची असता?
नाही ना, पाणी उकळायचं आणि खायचं ते.
अच्छा, उकळ उकळत्या पाण्यात ही गुळवेल टाकायची. डायबिटीस कमी होता ना त्याने?
हा, डायबिटीस त्यांना कमी होते शुगरसाठी.
शुगरसाठी, डायबिटीससाठी ही मस्त गुळवेल उकळत्या पाण्यात टाकायची, ता पाणी प्यायचं आपण.
तिला पाणी प्यायचा एक तांबे पाणी करून एक पेला ते दीड पेला पाणी करायचं आणि त्या सकाळी वेगळ्या पोटात खायचं.
हा, अच्छा, म्हणजे रिकामी पोटी खायचं तर.
रिकाम्या पोटी खायचं.
म्हणजे ह्या गुळवेलची उकळ उकळी घ्यायची आणि ता पाणी सकाळी उपाशी पोटी प्यायचं प्यायचं.
पेटी प्यायचं.
त्याच्यामुळे मग डायबिटीस हमखास, शुगर डायबिटीस कमीच होणार ना.
कमी जातं हो.
आणि अवघ्या किती रुपयात म्हणाला ही?
दहा रुपये.
दहा रुपयात. तुम्ही तुम्ही कुरिअरने वगैरे पाठवू शकता ह्या गोष्टी?
दहा रुपये. नाही.
नाही पाठवू शकत. म्हणजे जर तुमका होय असतील तर तुम्ही हयच येऊन घ्यावा. खरोखर डायबिटीस ह्याच्यामुळे कमी होता. जसे तुम्ही कारल्याची भाजी खातास किंवा डायबिटीस कमी होण्यासाठी जांभळाचा रस पितो आपण, तसंच ही गुळवेलाची जर पाणी उकळतं पाणी जर प्यालो आपण तर आपलं डायबिटीज आणि शुगर हमखास कमी होणार असं ताईंचं म्हणणं आणि मी पण ऐकून आहे.
हा. पाणी कमी करायचं, एक तांब्या ठेवून त्याला पाणी करायचं, उकळायचा तर आटवायचा, कारण त्याच्यात
अच्छा, म्हणजे उकळायचं आता, म्हणजे एवढा उकळायचा की तांबेभर पाणी उकळत टाकायचा, त्याच्यात ते टाकायचं आणि पेलोभर पाणी करून तर घट्ट प्यायचं
हा पहिलं पेलो दीड पेलो पाणी करायचं आणि त्या प्यायचा, कारण नुसता उकळत्या पाण्यात त्याला रस येणार नाही, कारण त्यांना घेगरायचा जरा काय त्याचा राब जरा चांगलं येणार, चांगलं येणार.
प्यायचं. बरोबर, चांगलं आहे.
हा.
अशा पद्धतीने ह्या गुळवेलाचा उपयोग आपण जाणून घ्या. ज्यांका डायबिटीसचा त्रास असतात आणि शुगरचा त्रास असतात त्यांनी ही गुळवेल अवश्य घ्या आणि त्या ताईने जसं सांगितलं तसं त्याचा उपयोग करा. धन्यवाद ताई, छान माहिती दिली ताईने. अशी काही लोकांना छानपैकी माहिती देतात,
वरती अशी काढा.
हय पण काहीतरी माहिती सांगतात.
आणि काय चणे घालताला ते आणि भाजी एकदमच हे करा, उकडा आणि नंतर
काय भाजी?
कशात काय काय कशाची माहिती देत असते सांगा तरी.
ही लाल माठाची भाजी आहे ना, ही चांगली धुवायची आणि बारीक चिरायची आणि फोडणीला द्यायची.
हां, अच्छा, हां, अच्छा
फोडणीला द्यायची, मग कांदा, लसूण आणि खोबरं आणि आमटी करायची त्याची.
अच्छा, अरे वा मस्त, हे माहिती नव्हतं. कोकम सरबत, कोकणा कोकम सरबत, त्याचप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी, ताक वगैरे ह्या स्थानिक शेतमालाच्या बाजारात असतात. आता अंडी किंवा शहाळी ही नियमित सगळ्याच बाजारात आपल्याला बघू मिळत नाही, पण ह्या आमच्या बाजारात हमखास मिळतात. ही पण गावठी केळी असतात, कारण ही स्वतःच्या केळीच्या झाडाची केळी. कशी होती केळी?
पन्नास.
पन्नास रुपयात डझन ना.
हो,
मुळ्याची भाजी, मुळ्याची भाजी कशी आहे?
दहा रुपये पेंडी.
फक्त दहा रुपये एवढी भाजी आहे बघा मुळ्याची, मस्तपैकी फ्रेश भाजी एकदम. गावठी अंडी पण आहेत ना कोंबडीची, कशी ते?
एकशे चाळीस रुपये.
एक चाळीस रुपयात डझन ही अंडी असत. आणि शहाळी पण आहेत अगदी मस्तपैकी सोललेली. कसं शाळा आता पन्नास रुपये, पन्नास रुपया शहाळी असतात.
हो,
पिठाचे लाडू, त्याचप्रमाणे
भरलेली मिरची.
ओ हा ही मी भरले, ही तळली का तळून जेवणाबरोबर खायची ना, एकदम भारी लागतात चव या ह्याची मिरचीची. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या जीवनावश्यक आणि जेवणाच्या उपयोगाच्या अशा गोष्टीसुद्धा बाजारात प्रामुख्याने मिळतात. भरपूर सारी वेगवेगळी पिठा जी तुम्ही मोठमोठ्या कंपनीतली घेतात, परंतु त्याच्यापेक्षा चांगली आणि पोषक पिठा आमच्या या बाजारांमध्ये मिळतात. आता हे बघू आपण वडे पिठा, घावणे पिठा, त्याच्यानंतर मोदक पिठा आणि नाचणी पिठा. वडेपीठ कसा, वड्यापीठाचं पॅकेट कसं आहे हा?
कुडीत पीठ आहे. हे ऐंशी रुपये धने मेथी घालून बनवलेलं आहे. कोंबडी वडे, कोंबडी वडे आहेत.
धने मेथी, हां का, अरे कोंबडी वडे आहेत ते. आणि घावण्याचं पीठ आहे, त्याचप्रमाणे मोदक पीठ आहे.
हे नाचणी पीठ आहे, हे कुडीत पीठ आहे.
नाचणी पीठ कसा आता?
हे ऐंशी रुपये मिक्स आहे.
ऐंशी ऐंशी रुपये नाचणी पीठ आहे आणि इथं मिक्स आहे. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. हे जर तुम कोणाक जरी
हे मोदक पीठ आहे, बासमती मोदक पीठ आहे, मिरची आहे.
हां ताई, जर हे समजा एखाद्या हवे असतील तर तुम्ही ते कसे काय कुरिअरने वगैरे पाठवू शकता का? त्याचे चार्ज वगैरे तुम्हाला ते देतील.
आहे की नाही? हे तुमचे घरगुतीच उत्पादन आहे ना?
हो, घरगुती मिळून ते
मग तुम्ही हे बाकीच्या ठिकाणी विकायला वगैरे देता की फक्त इथेच घेऊन येतात?
तेच आणते आणि कुडाळमध्ये आणते बाजारामध्ये.
इथेच आहे कुडाळमध्ये, कुडाळच्या बाजारात वगैरे असतात. ताई जर हवे असतील तर या बाजारात येऊन तुमका घेऊचे लागतील नाही का? हो, येऊन हय घेवा. <laughs> चला, धन्यवाद.
तुम्ही जरा लवकर यायला पाहिजे होतं.
नाही थोडं चला. होय, तर या बाजारामध्ये सकाळी सकाळी किती वाजल्यापासून आपण आठ वाजल्यापासून बाजार चालू होतो. आठ वाजता जर आपण आलो, हां आठ वाजता येलो तर हे भरपूर प्रमाणात भाजी वगैरे असतात. कारण काय होता, सुरुवातीक भाजी आता लोक उन्हाच्या आधी येऊन घेऊन जातात. आपणाक थोडंसं येऊक उशीर झालं तरी पण अजूनही बऱ्यापैकी भाजी असा आणि लोक येऊन मुद्दाम खरेदी करतातच आहे. हे बघा, हे बेसनचे लाडूपासून मालवणी आपल्या सगळ्या गोष्टी आहेत इकडे. हे बघा, सगळे पिठाचे लाडू, बेसनचे लाडू, रव्याचे लाडू, सगळे लाडू आणि हे तिळाचे लाडू. ह्याचं वैशिष्ट्य आपण जाणतो आपण सगळ्या ब- बाजारामध्ये मी तुमका दाखवतोय. कॅल्शियम जर चांगल्या पद्धतीने तुमच्या अंगातला वाढाक होया तर तिळाचे लाडू खाऊक होय. तिळाच्या लाडूने काय होता, तिळाच्या लाडवाने अंगातला कॅल्शियम वाढता, म्हणजे तुमका कॅल्शियमची स्पेशल गोळी घेऊक नको, त्याच्यासाठी तिळाचे लाडू खाऊक होय. हे बघा, आपले या आईंकडे आपल्या नेहमीच अं, बघतो आपण छानपैकी लाकडी उत्पादनं सगळी. ह्या मोठ्या वगैरे कार्यप्रसंगाक अं, जर अं, ढवळूक काय होय असेल, पलिटे म्हणतो, तर तुम्ही स्टीलचे पलिटे बघताच, पण हे एका लाकडाच्या पट्टीचे पलिटे बनवलेले आहेत. काय किंमत आहे पलिट्याची त्या?
किती दोनशे.
दोनशे रुपयात. कारण हे ना प्रसाद ढवळूक वगैरे भारी मिळतात, रव्याचा प्रसाद वगैरे ना, लग्नाक वगैरे मोठ्या कार्यप्रसंगाक ज्या जेवण बनवतात त्याच्यासाठी हे लाकडी वस्तू अगदी उपयुक्त असतात.
आणि लग्न वगैरे.
हय तिरफळा हत, कोकमाचे गोळे हत, सुरण मात्र भरपूर सगळीकडे आहे बघ. एवढं एक एक मोठं सुरण असतं बघा. हा, आणि भरपूर सारा अ, उत्पादन. हा केळी हत, केळी आणि भाजी स्थानिक शेतमालाचाच बाजार बाजार असल्यामुळे हे मोठ्या प्रमाणात अ, हे स्थानिक गोष्टीच आपणाक बघूक मिळतात कु कुडाळच्या बाजारात. हा, हे बघा, पालेभाज्या, भेंडी आहे, सगळ्या सगळी भाजी आहे. आणि कोथिंबीर बघा, अगदी फ्रेश, मळ्यातली अगदी फ्रेश कोथिंबीर आहे. त्याच्यानंतर लाल माठा, रामफळ ना, रामफळ आपण सीताफळ वगैरे भरपूर बाजारात बघतो, पण या रामफळाना त्याची झाडं आमच्या कोकणातच प्रामुख्याने मिळतात. या रामफळ सुद्धा सीताफळासारखे असतात, पण त्या चविष्ट असतात. याच्या मागे शास्त्र पण आहे, रामफळ का म्हटलं जातं, कारण राम जेव्हा वनवासात गेले होते तेव्हा ते प्रा प्रामुख्यान जसं कंदमूळ खायचे तसं ह्या राम ह्या फळ खायचे, म्हणून एका नाव राम रामाचे फळ म्हणजे देव रामदेवाचे म्हणजे रामरायाच्या नावाने त्या फळाक नाव पडलेलं हा रामफळ. तीस रुपयाक लाख फळ आता. तर अशी ही फळा किंवा जी आपण इतर बाजारात बघूक मिळत नाही ती फळं आपणाक या बाजार बाजारामध्ये बघूक मिळतात. केळी हत, मसाले हत. तर या ताईंकडे सुद्धा भरपूर प्रमाणात मसाले वगैरे असतात आणि ह्या ऑर्डरप्रमाणे पण मसाले मिळतात. पण तुम्ही हय येऊन जर घेतलं असतं मसाले मसाले त्याचप्रमाणे वडापीठ वगैरे सगळ्या पिठाचे प्रकार मिळतात.
अ, कुठल्या माडा माडाचं काय माडाच्या वाडीतले हे ताई आहेत आणि यांच्याकडे सुद्धा एक विशिष्ट प्रकारची चहा पावडर मिळतात, जी जी मायबाप रसिक हो तुम्ही नियमित त्या चहा पावडरची मागणी करता. पण आज अनायासे आल्यावरती त्या ताई आल्या नाहीत, पण त्यांना मी निरोप पोचवला आहे की तुम त्यांचा नंबर मी घेतला आहे, तो नंबर या व्हिडिओमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तो तुम्हाला ज्यांना कोणाला ती चहा पावडर हवी असेल तर त्यांनी या नंबरवरती फोन करून त्यांच्याकडे कुरिअरद्वारे ती पावडर मागून घेऊ शकता. तर अशा सगळ्या गोष्टी हत या बाजारामध्ये. या बाजारांमध्ये ना विशेष सगळे गोष्टी आपण नेहमीच बघू, खाद्यपदार्थ त्याचप्रमाणे बाकीच्या सु- सुद्धा गोष्टी असतात. आता हे दादा आहेत, यांच्याकडे एक, अ, काय काय आता आपण जाणून घेऊया त्यांच्याकडे.
येस, नमस्कार.
नमस्कार दादा. नमस्कार.
आपल्या कोकणातला सुप्रसिद्ध जो गणपती बाप्पाचा प्रसाद म्हणतो उकडीचा मोदक, तर आपल्या इथं या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील लोकल शेतकऱ्यांसाठी बनवलेलं आठवडा गावठी बाजारामध्ये या ठिकाणी या महिलांनी घरगुती पद्धतीने बनवलेला घरच्या नारळाचा, घरच्या तांदळाच्या पिठाचा बनवलेला असा सेंद्रिय गुळाचा उकडीचा मोदक उपलब्ध आहे.
हा. उकडीचा मोदक. हा. हा. क्या बात है.
आणि हा मोदक असा प्रसिद्ध आहे की याच्यामध्ये तुम्ही हा आरोग्यदायी मोदक आहे.
हा. अच्छा.
कारण असं की हा बनतो एकतर सेंद्रिय गुळापासून, म्हणजे साखर नाही.
हा. अच्छा. हा.
दुसरा हा बनतो तांदळापासून, म्हणजे मैदा नाही.
अच्छा.
आणि तिसरं हा वाफवलेला असतो, म्हणजे तळलेला नसतो.
तळलेलं नाही. वा.
ज्याच्यामध्ये तेल नाही, तळलेलं नाही, मैदा नाही, साखर नाही, याच्यापेक्षा अजून आरोग्यदायी काय?
हा. प्रश्नच नाही.
तर असा हा उकडीचा चविष्ट मोदक इथं आहे उपलब्ध.
आणि गणपती बाप्पाचा प्रसाद म्हणून तो मोदक हा- या मोदक या नावामध्येच केवढा तरी
गणपती बाप्पाचा प्रसाद आहे आणि तुमच्या सगळ्या स्वीट डिशसाठी उपलब्ध पर्याय आहे.
ऍक्च्युली. आणि हा.
तर तुम्ही तुमचा वाढदिवस असेल, घरी पाहुणे येणार असतील, मोठा कार्यक्रम असेल, तर कुठल्याही गोष्टीला तुम्ही मोदक हा अतिशय स्वीट डिश म्हणून खाऊ शकता.
दादा, किती म- मोदक तुम्ही ऑर्डर एखाद्याने दिली तर किती मोदक पुरवू शकता?
आत्ताची यांची जी क्षमता आहे, घरगुती आहे, छोटा उपक्रम आहे, पण एक शंभर मोदकापर्यंतचं ते सहजपणे देऊ शकतात ऑर्डर बेसिसप्रमाणे.
हा. हा. देऊ शकता. आणि हे मोदक म्हणजे सेंद्रिय गुळामधले वगैरे आहेत, त्यामुळे ते अधिक उपयुक्तच आहेत आणि तळलेले नाही, केमिकल नाही.
उपयुक्त आहेत, कारण केमिकल नाही त्याच्यामध्ये.
अं, साधारण समजा हे ऑर्डर करायचे आले तर काय नंबर आपण क- कशा पद्धतीने मागवू शकतो?
त्यांचा नंबर आहे eight five three zero three seven double five two three.
हा. हा. या नंबरवरती कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते ऑर्डर देऊ शकतात.
या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून व्यवस्थित दिवस ठरवून, वेळ ठरवून, क्वांटिटी ठरवून जमलं तर व्यवहार करू शकतो, नाही जमलं तर पुढच्या वेळी ॲडजस्ट करू शकतो.
हो. येस, म्हणजे जर कोणाला हवं.
आणि यांच्याकडे एक अजून एक पदार्थ आहे, म्हणजे इथली त्यांच्या घरच्या नारळाची आणि त्यांच्या घरच्या कोकमची आमसुलाची सोलकडी आहे.
क्या बात. अरे वा.
म्हणजे इथं दिवसभर बाजार घेतल्यानंतर, नाश्ता केल्यानंतर पाचक म्हणून सोलकडी घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे हे तुम्ही घरी पार्सल नेऊ शकता.
अच्छा.
तुम्ही आज घरी दुपारी कोणाच्या घरी छान जेवणाचा बेत असेल, व्हेज असू दे नॉनव्हेज असू दे, तर पाचक पद्धतीची सोलकडी पिऊ शकता.
हा.
तर आता आम्ही मी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हे दोन्ही पदार्थ खाऊन पहा.
ओके, म्हणजे मो नाही, मी घेणारच आहे ते.
आणि ते पैसे देऊन घेणार मी फुकट नाही घेणार, हे आधीच तुम्हाला सांगतो.
Yes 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 yes. आणि शेतकऱ्याकडून कधीही कोणी फुकटची अपेक्षा करू नये, कारण शेतकरी हा आपला राजा आहे.
नाही, मी कधीच घेत नाही हो. हां,
शेतकरी जगला तर अख्खं दुनिया जगेल, अख्खा संसार जगेल.
हो, क्या बात,
त्यामुळे शेतकऱ्यासाठी आपण काम करणं. आणि आम्ही तिघही सुशिक्षित इंजिनियर आहोत.
बरोबर, क्या बात आहे, बापरे, तुमच्या बोलण्यावरून ते जाणवलं.
मी स्वतः एका नामांकित टू व्हीलर कंपनीमध्ये इंजिनियर आहे, माझी मिसेस इंजिनियर आहे, माझी भावजे इंजिनियर आहे. आमचे वडील तिथे बसलेले आहेत आणि ते आमचे शेतकरी आहेत.
अरे वा, हां,
आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत आणि ही आमची हक्काची बाजारपेठ आहे.
अच्छा, हो
तर या ग्रामपंचायत समितीने आम्हाला सभापतींनी अशी व्यवस्था निर्माण करून दिली, त्याबद्दल या पंचायत समितीचे, इथल्या संचालक मंडळांचे, परब फॅमिलीचे सर्वांचे आम्ही जोरदार आभार मानतो.
हो,
अशा पद्धतीची व्यवस्था या लोकल शेतकऱ्यांना मिळावी.
ओके,
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्ही खूप छान माहिती दिलात आणि तुमच्या बोलण्यावरूनच कळलं की माणसाचं शिक्षण लक्षात येतं त्यावेळी.
नक्की नक्की.
आणि खरोखर तुम्ही म्हणजे
आणि आम्ही लवकरच या ठिकाणी सेंद्रिय भाजीपाला मोठं उत्पादन वि निर्माण करणार आहोत. एक एकर जागेमध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगचा सेटअप उभा करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्याला त्याच्या घरच्या घरी घरच्या घरी उत्पादन करता आलं पाहिजे आणि विषमुक्त शेती किंवा फायद्याची शेती कशी करावी याविषयी आम्ही छोट्या छोट्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार.
अच्छा, अरे वा, इतकं चांगलं शिक्षण, उच्च शिक्षित असून सुद्धा तुम्ही या सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या बाजारात येऊन आपलं प्रॉडक्ट बनवलेलं विकायला बसला.
हे आमचे सगळे संस्कार आमच्या वडिलांचे आहेत. आई वडिलांनी आम्हाला शेती शिकवली.
हा नाही, खरंच हे ही सगळ्यात गोष्ट महत्त्वाची आहे की म्हणजे आई वडिलांचे जे संस्कार असतात ना ते मुलांवरती कसे घडतात त्याचं जिथे जागतं उदाहरण आपण या दादांच्या बोलण्यातून जाणवलं की त्यांची जी आस्था आहे, की त्यांची जी भावना आहे यामागची, पैसे भरपूर लोक कमवतात परंतु आपल्या कष्टकरी लोकांना पुढे आणण्याचा प्रयत्न करणारी माणसं आज खूप कमी आहेत आणि ते या दादांच्या बोलण्यातून जाणवलं. माझा सुद्धा कधी कधी हाच प्रयत्न असतो की बाबा हे माझे काय स्थानिक कष्टकरी आहेत ते लोकांपर्यंत पोहोचावे, त्यांचं उत्पादन पोहोचावं, हा माझा माझं उद्दिष्ट त्यामुळे सफल होतं.
हो चालेल, नक्की.
त्याबद्दल खरोखर मी तुमचा आभारी आहे सर्व सगळ्यांचा.
खूप खूप आभारी आहोत.
आता मी या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घेतो, कारण एवढं सगळं ऐकल्यानंतर आस्वाद घेणं हे स्वागतार्हच असतं आणि गरजेचंच आहे.
धन्यवाद. नक्कीच गरजेचंच आहे. येस.
द्या आता ताईंकडून मी मोदक घेतो. आता मोदकची मी चव घेतो आणि मी तुम्हाला सांगतो कसं आहे ते. अगदी आकर्षक आहे, गणपती बाप्पाचाच प्रसाद आहे मिळाला आज त्या निमित्ताने.
हॅलो साहेब, नमस्कार. मी तुमकाच फोन करणार असतो. अहो काय हो, इथं कोणतरी एक तीन चार बायका येली, त्यांनी ते आमच्या दोन बायकांका म्हणजे हो पॅटर्नच उठली त्यांच्यावर, अक्षरशः भांडणच करून दिली.
वा, मस्त, जबरदस्त टेस्ट आहे मोदकाला.
मी तुमच्या बारा सांगू काय, माझा परब साहेबांची सकाळी बोलणं झाला.
हम्म,
गॅस नाही पेटवलं, माझं त्यांचं रितसर बोलणं झालं.
अच्छा,
तर नाही ती एक दोन बुवा माका ती ओळखीची नाही कोणती बायको, ती खूपच
हम्म, अप्रतिम अशी मोदकांची टेस्ट मी घेतली. माझं पोट भरल्यावर गेला आणि त्याच्यावर ताईने तूप टाकून दिलं होतं. अप्रतिम चव मिळाली उकडीच्या मोदकाची. अवश्य येऊन बाजारामध्ये स्वाद घ्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण आणखी एक औषधी गुणधर्म बघूया.
नाही कोणा ते इल्ले एका समोर
ताई हे काय आहे हो, हे काय?
हे बाळ औषध छोट्या मुलांचं.
हां, ते काय करायचं, कसं लावायचं असतं, काय
ते झरण बाळा औषध ब- प्यायला पाहिजे.
म्हणजे डिसेंटरी वगैरे होते त्यासाठी की? हां, लहान मुलांना जर त्रास असेल तर त्याचं उघडून त्याचं औषध दिलं जातं.
छोट्या बाळाला.
असं सगळ्या अत्यावश्यक आणि महत्त्वाच्या गोष्टी या बाजारा बाजारामध्ये मिळतात.
दहा पंधरा जण.
आता मी ही सुजय स्वाद म्हणून सेंद्रिय चहा घेतलाय, जी माझ्या एका व्ह्युअर्सने आवर्जून म्हाका मागवूक सांगितलें, आणूक सांगितलें आणि आता तांकां मी त्याचा ह्या परफेक्ट ॲड्रेस देणार आहे, म्हणजे ते नियमितपणे या सेंद्रिय चहाचो आस्वाद घेतील, म्हणजे मागवतील ते कुरिअरद्वारे वगैरे. असं सुंदर ह्यो सेंद्रिय चहा मी घेतले दोन बाटले. आता बराच वेळ झालेलो असल्यामुळे बाजारात आपण नियमित भाजीपालो वगैरे सगळं बघतोच आहोत, पण त्याचबरोबर बरेचसे गोष्टी आहेत, अबोलीचे वेण्यापासून केळी वगैरे सगळी आहेत. असो ह्यो बाजार नियमित सकाळी आठ वाजल्यापासून चांगल्या पद्धतीने भरता. जीवनावश्यक सगळे वस्तू या बाजारामध्ये मिळतात आणि बरेचसे खरेदी करत ते आज जरी रविवार असलो तरी सोमवारची वगैरे सोय म्हणून सोमवार मंगळवार हे उपवासाचे दिवस असतात, त्या दिवशी हे याचे भाजी घेऊन जातात. आणि ह्यो जो शेतमालाचो बाजार हा ह्यो स्थानिक फक्त तालुका मर्यादित, म्हणजे तालुक्यातल्याच फक्त लोकांका ह्या शेतमालाच्या बाजारात आपलो व्यापार मांडता येतात किंवा व्यापार करता येतात. बाकी इतर कोणीही व्यापारी या ठिकाणी येत नाही, फक्त स्थानिक जे कष्टकरी शेतकरी आहेत तेच फक्त या बाजारामध्ये येतात. मस्तपैकी आकर्षक मांडणी हाच वेताच्या कारण जास्तीत जास्त निसर् निसर्गाक जोडलेले असेच गोष्टी या बाजाराच्या उभारणीसाठी केलेल्या आहेत. इले तुमका पण घेतले दादा आवर्जून माका भेटा केले, कारण ते म्हणाले तुमचे व्हिडिओ बघतो हो आम्ही. तर मी म्हटलं दादा कसे वाटतात व्हिडिओ तुमका? दोघं उभयता आवर्जून व्हिडिओ बघताना कौतुकान बोलले की तुमचे व्हिडिओ छान असतात, खै खै फिरत असतात असं पण विचारल्याने. तर अशी माणसं भेटली की बरे वाटतात. बरं आवडतात ना व्हिडिओ? चला धन्यवाद धन्यवाद. मागा प्रसिक हो, बराच वेळ मी बाजारात फिरतोय या स्थानिक शेतमालाच्या बाजारात आणि मस्त बाजार हा सगळे स्थानिक जी उत्पादनं ती बघूक मिळाली. हो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमच्या चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद.